नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे याची सगळ्यांनी स्वतःची स्वतः जबाबदारी घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची सूचना मला तुम्हाला ही सांगायची आहे, जे आपण हाय करून नंबरवरती घ्यायचो हे आपण पूर्णपणे बंद केलं आहे. नीट ऐका, कोणीही आपला आपली ऑर्डर आपण टाकली, आपला पत्ता व्यवस्थित द्या, रेकीची नावं व्यवस्थित द्या, सगळं व्यवस्थित द्या आणि तिथून पुढं दहा दिवस वाट बघायची. दहा दिवसात जर मी तुमचा नंबर क्लिक करून पाहिला नाही आणि तुमची ऑर्डर मी घेतली नाही तर दहा दिवसानं तुम्ही मला हाय करायचं. रोज हाय करून कुणीही नंबरवरती घ्यायचा नाही, कामाचा घोळ होतोय, डबल ऑर्डरही जातात. कारण काही जणांचे चोवीस तासाचे सेटिंग आहे, त्यांचे सगळंच निघून जातं आणि परत त्यांच्याकडे ऑर्डरी जातात. काही लोक प्रामाणिकपणे माघारी देतात तर काही लोक देत नाहीयेत, हे आत्ता चांगलं लक्षात आलेलं आहे. त्यामुळं प्रत्येकानं फक्त आपली ऑर्डर आपण टाकू त्याच वेळी आपला स्क्रीनशॉट, तो पण ओपन स्क्रीनशॉट डन झालेला व कोपरे वगैरे कुणीही टाकायचे नाही, ते स्वीकारले जाणार नाही. तर आपला स्क्रीनशॉट, आपला संपूर्ण पत्ता व्यवस्थित टाईप करून, प्रत्येकाच्या पत्त्यावर त्या घरच्या व्यक्तीचं नाव असतं, हे सगळ्यांनी आपल्या डोक्यामध्ये घालून घ्या, कारण कोणीच नाव देत नाही. तर वरती तुमचं काय पत्त्यावरचं नाव असेल ते खाली पत्ता, पिनकोड नंबर आणि त्या खाली फोन नंबर अशी व्यवस्थित माहिती द्यायची आणि त्याच्या रेकीची नावं त्याच्या खाली द्यायची आणि त्या प्रोडक्टची नावं द्यायची. त्यानंतर दहा दिवस तुम्ही पैसे पे करून मला ही सगळी माहिती दिल्यावर दहा दिवस अजिबात हाय करायचा नाही. दहा दिवसाच्या आत मी तुमच्यापाशी पोहोचेल आणि ऑर्डर तुमची माझ्या इथनं निघेल. दहा दिवसापर्यंत नाहीच मी तुमच्यापाशी पोहोचले तर फक्त एकदा हाय करून नंबरवरती घ्यायचा. हे तीन चार वेळा जे हाय करतात त्यांचे पैसे पण मी जप्त करेल आणि त्यांना ब्लॉक पण करेल, हे लक्षात ठेवा. पूर्णपणे ही सूचना पाळलीच गेली पाहिजे, माझी ही शिस्तच आहे, तरच माझं काम भरभर होईल. उगाचच तुम्ही तेच तेच. आता काय झालंय, मी चार दिवसापूर्वी जेव्हा गावाला गेले त्याच्या आधी मी ऑर्डरी बुक करून ठेवलेले आहेत, तुमच्या रेकी सुद्धा त्या दिवशीची करून गेली आहे, पण पॅकिंग व्हायचंय. मग तुम्हाला वाटणार चार दिवसात पाठवते, झाले आज चार दिवस की तुम्ही परत हाय करायला सुरुवात केली, तुमच्या वरचे मेसेज गेलेले असतात, डबल ऑर्डरी होत आहेत आणि माझं नुकसान होतं याच्यातनं. तर प्लीज अगदी हात जोडून मन अगदी विनंती आहे तुम्हाला की एकदाच पाठवा. मी ज्यावेळी तुम्हाला बोलेल हाय करून नंबर वर घ्या, त्याच वेळी हाय वर करून नंबर घ्यायचा. दहा दिवस ऑर्डर दिल्यावर पूर्णपणे शांत राहायचं, माझी वाट बघायची. मी तुमच्यापर्यंत नाही पोचले तर अकराव्या दिवशी परत हायच एकदाच हाय करून संपूर्ण माहितीचा किंवा नुसता एकदाच हाय करा, म्हणजे सारखी माहिती पण तुम्हाला द्यावी लागणार नाही. कारण तुमच्या चार हजार हाय नंतर वरती मला माहिती ऐकायला तुमची बघायला जावं लागतंय किंवा अर्धवट मेसेज असतात, ताई आमचं ऑर्डर आली नाही.
अरे जर तुम्ही एवढे चार हजार हाय केलेत वरती तर खाली तुमचं काम आहे की नाही, हे आलं नाही ते आलं नाही, हा स्क्रीनशॉट किंवा काय पाठवणं नाही. वर जाऊन बघा, चार हजार हाय झाल्यावर वर जाऊन बघा काय आमचं राहिलंय ते. तर कृपा करून असं करू नका. आणि ही शिस्त ज्यांना मान्य नसेल त्यांनी माझ्याकडनं काही एक घेऊ नका. मी दुसऱ्यांसारखी नाही, मला शिस्तप्रिय काम लागतं. वर माझ्या हाताखाली कुणी नाहीये, मी एकटी काम करत असते. तर माझं लोड कमी होईल, तुमची मला मदत होईल या प्रकारची कामं करा, ना की मला त्रास होईल या प्रकारची कामं करा. मी जेवढी आनंदी राहील तेवढ्या आनंदानं तुम्हाला पॉझिटिव्ह रेकी देईल आणि त्या रेकीमुळे तुमचा उद्धार होईल. असं होणारच नाही. एक हजार टक्के मी माझ्या क्रिस्टलची गॅरंटी देऊन सांगते की ते काम करणारच म्हणून. तर चला, या झाल्या सूचना. आता दुसरी एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगते की ज्या गोष्टीच्या मागं मी गेली सहा महिने होते की आपल्याला आपलं ओम साई क्रिस्टलचं सर्टिफिकेट मिळावं तुम्हाला प्रत्येक ब्रेसलेटसाठी, तर ते काम आपलं झालेलं आहे, कालच झालेलं आहे गुरुवारच्या दिवशी. तर आता तुम्हाला बिना सर्टिफिकेटचा कोणताही क्रिस्टल मिळणार नाही. तर तो क्रिस्टलची पूर्ण जबाबदारी आता माझी आहे, कंपनीनं आपल्या नावावर केलेलं आहे. ओम साई क्रिस्टलचं सर्टिफिकेट तुम्हाला प्रत्येक गोष्टी मागं याच्या पुढं म्हणजे एक तारखेच्या नंतरच्या वस्तूंवर सगळ्या तुम्हाला आपलं सर्टिफिकेट येईल. त्याचबरोबर छोट्या छोट्या अजून बऱ्याच हे केलेले आहेत, ते तुम्हाला जशी जशी पार्सल पोहोचतील तसं तसं कळेल की आपण काय काय नवीन करत आहोत ते. तर सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, आशा करते तुमच्या सगळ्यांकडनं की तुम्ही हे सगळे नियम पाळाल. नवीन जे कुणी असेल त्यांना माहिती नसेल त्यांनी सोडा, पण आपण जेवढी मोठी फॅमिली आहोत व्हॉट्सअपला त्या सगळ्यांना माहित माहिती करून घ्या आणि लक्षात ठेवा की हे आपल्याला पाळायचं आहे. मी रात्री स्टेटस टाकलाय, बघूया आज लोक काय काय साथ देत आहेत ते. येऊया आजच्या व्हिडिओकडं. पाच मिनिटं बडबड झाली पण होऊ दे. येऊया आजच्या व्हिडिओकडं की या सहा ठिकाणी कधीच क्रोध करू नये, कधीच रागावू नये, नाहीतर त्याचे काय उलटे परिणाम आपल्याला भोगावे लागतात या विषयाची माहिती घेऊन आज मी तुमच्यासाठी आलेली आहे. तर सगळ्यात एक, सकाळी उठल्यावर कधीही रागात उठू नये किंवा उठल्या उठल्या रागराग करू नये किंवा उठल्या उठल्या चिडू नये कुणावर. काय होतं तर आपल्या दिवसभराची कोणतीही कामं होत नाहीत. सकाळी उठल्या उठल्या जे मेंदूमध्ये जातं ते पुढं चोवीस तास तेच आपल्या मेंदूमध्ये राहतं आणि त्यामुळं कामं होत नाही, पूर्ण दिवस आपला बेकार जातो. म्हणून कधी पण उठल्या उठल्या भगवंताचं नाव घ्या, काय तुम्हाला म्हणायचं असेल ते अफर्मेशन द्या आणि शांत चित्तानं एक स्माईल घेऊनच बेडच्या खाली उतरा. दिवस बघा कसा मजेशीर जातो ते.
दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, पूजा करताना काही लोकांना पूजा करताना एकमेकाशी बोलायची सवय आहे, त्या बोलण्यातनं भांडणं लागायची सवय आहे, त्या बोलण्यातच रागराग करायची सवय आहे किंवा भांडणं झाल्यावर रागराग करत पूजा करायला बसायची सवय आहे. तर पूजा करताना अजिबात कधीही बोलूच नाहीये. दुसरी गोष्ट, रागवू नये. बिना मूडची, बिना आतमधनं काही भावना नाही आहेत त्या पूजेला, काही भक्ती नाहीये, अशा वेळी कधीही देवघरामध्ये जाऊ पण नाहीये आणि देवाची पूजा करू नये. शांत झाल्यावर करावं, नाहीतर ती पूजा आपल्याला लागत नाही, म्हणजे आपल्याला त्याचं काहीच पुण्य मिळत नाही. देव उलटा आपल्यावर नाराज होतो की तू येऊन चिडून आपटून आदळून मला नुसतं पाणी घालून फुलं माझ्या अंगावर फेकून निघून गेलास, याचा देवांना राग येतो आणि मग त्याची फळं आपल्याला भोगावी लागतात. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे जेवण करताना. जेवण करताना कधीही रागावू नये. सगळ्या घरातल्यांनी मिळून जेवण करताना छान छान गोष्टीचा हे करावा, एकमेकाशी बोलावं, फोन बाजूला ठेवावेत आणि एक छान सुंदर चर्चा कुटुंबांमध्ये व्हावी. दिवसभर मुलांनी काय केलं, नवऱ्यानं काय केलं, बायकोनं काय केलं, आजी आजोबांनी काय केलं, या गोष्टीच्या गोष्टी मार गोष्टी करत मग जेवण करावं, आनंदानं जेवण करावं. तुम्हाला जर जेवताना बोललेलं नसेल आवडत तर एक शांत असं म्युझिक किंवा देवाचा मंत्र लावावा आणि नंतर सगळ्यांनी भोजन करावं. पण कोणत्याही प्रकारे जर तुम्ही रागात चिडून जर जेवण घेत असाल आतमध्ये तर त्यांना आपलं शरीर रोगी बनतं, अनेक प्रकारचे व्याधी आपल्याला जडतात, म्हणून कधीही जेवताना रागावू नये. चौथी गोष्ट, स्वयंपाक करताना जी स्त्री स्वयंपाक करताना चिडचिड करत स्वयंपाक करते, आदळआपट करत स्वयंपाक करते, रडत स्वयंपाक करते, अशा प्रत्येक स्त्रीच्या हातनं जे जेवण आपण घेतो त्यामुळं जेवणाऱ्याची वृत्ती ही राक्षसी होते. ते तिच्यासारखंच भांडायला, तिच्यासारखंच बोलायला शिकतात, मग ती आपली छोटी छोटी मुलं असली तरी. त्यामुळं स्वयंपाक ही फार मोठी जबाबदारी आहे. स्वयंपाक करताना स्वच्छ आणि आनंदी मनानं करावा, त्याचबरोबर देवाचं नामस्मरण करत करावा, अन्नपूर्णेची आठवण करून मग स्वयंपाकाला सुरुवात करावी, म्हणजे तो स्वयंपाक पण सुग्रास होतो आणि आपल्यामुळं आपण एक त्यामुळं अन्नपूर्णाच्या सेवेमुळं आपण एक चांगली स्वयंपाक करणारी स्त्री, म्हणजे जे अन्नपूर्णा म्हणतो आपण, एखाद्याच्या हातात अन्नपूर्णा आहे, सुगरण आहे, या प्रकारची स्त्री आपण बनतो आणि आपला स्वयंपाक हा सगळ्यांना छान आवडतो, गोड लागतो आणि घरात सगळ्यांचं पोट भरतं. त्यामुळं स्वयंपाक करताना कधीही करू नये, नाहीतर सगळ्यांची घरातल्यांची वृत्ती ही राक्षसी होते एका बाईमुळं, हे लक्षात ठेवा.
पुढचं पाच नंबर, बाहेरून घरात आल्यावर लगेच कधीच रागराग करू नये. संध्याकाळी पाच सहाला ऑफिस सुटतात आपली, आपण तिथनं घरात गेलं की सुरुवात करतो कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर, आपण दमलेलो असतो, आपण आपला राग घरातल्यांवर काढायचा प्रयत्न करतो, पण हे सगळ्यात चुकीचं आहे. घराच्या बाहेरनं जेव्हा आपण घरात येतो तेव्हा हसतमुखानं शांततेनं यावं, तरच आपल्या घरात लक्ष्मी टिकते. अन्यथा बाहेरून आल्या आल्या जर घरात किरकिर झाली, चिडचिड झाली, भांडणं झाली तर घरात त्या लक्ष्मी कधीच टिकत नाही. तर या गोष्टीचा एक तुम्ही हे करा, आल्या आल्या कधी पण हातपाय धुवून देवाला पहिला नमस्कार करावा, धन्यवाद मानावे की मी माझ्या घरी सुखरूप परत आलो, त्यासाठी तुझे खूप खूप thank you, नाहीतर युनिव्हर्सचे thank you बोला. सकाळी घराले घरातनं कामाला जाताना पण बोला आणि आल्यावर पण बोला. बघा आयुष्यामध्ये या छोट्या छोट्या गोष्टींचा फार मोठा फरक पडतो. काय कुठल्या मोठ्या सेवा आणि मोठं हे करायची गरज नसती. स्वतःच्या मनावर आणि मेंदूवर कंट्रोल मिळाव मिळवला तर सारे देव आणि सारे ग्रह आणि सा सगळेजण आपल्यावर खुशच असतात. तर आपण मस्त दिवसभर पूजा करत जरी बसलो आणि मनात लोकांबद्दल जळत बसलो तर त्याचा काही एक उपयोग नसतो. त्याच्यामुळं या गोष्टी पाळायचा प्रयत्न करा. रात्री झोपताना अनेक जणींना ही सवय असती की रात्री झोपायला गेल्यावर पतीचं डोकं खायचं आणि त्याच्याशी भांडणं किरकिर करायची, पण यामुळं जे दोघं जण भांडतात त्यांचं आयुष्य कमी होतं, आपल्या पतीचं किंवा पत्नीचं आयुष्य कमी होतं. म्हणून रात्री बेडरूममध्ये गेल्यावर रात्री झोपताना लहान मुलापासून म्हाताऱ्या आजोबांपर्यंत सगळ्यांसाठी हे नियम आज अवलंब आहेत की अशा रात्री झोपताना सुद्धा कधीही चिडचिड करू नये, नाहीतर आपलं आयुष्य कमी होतं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. पण आज रुंझुन आणि पाचशेची फ्रेम या दोघांनाही ऑफर आहे, त्याचा या ऑफरचा लाभ घ्या सगळ्यांनी, पटापट बुकिंग करा. म्हणजे आणि बाकी गोष्टी लक्षात ठेवा, एकदा पे केल्यावर मला दहा दिवस अजिबात विचारायचं नाही, दहा दिवसांनीच मला विचारायचं. बोलायच्या पद्धती थोड्याशा, मी तुमच्यापेक्षा लहान असू दे नाही तर मोठी असू दे, तरी सुद्धा बोलायच्या पद्धती थोड्याशा चांगल्या ठेवा, कारण मला पण मन आहे, मी मनापासून तुम्हाला रेकी देते किंवा मनापासून जे काही असेल ते करते. त्यामुळं थोडंसं माझ्याशी पण जर एक आदरपूर्वक बोललात तर बरं होईल, नाहीतर तुम्ही तुमच्या आईवडिलांचे संस्कार मला दाखवून देताय की तुम्ही कोणत्या भाषेत ताईशी बोलता, तर त्या आईवडिलांनाच धन्यवाद की त्यांनी अशी मुलं जन्माला घातली आहेत, अशा बायका जन्माला घातल्या आहेत. यासाठी यापेक्षा तर मी काही बोलू शकत नाही. तर चला टाटा बाय बाय. आजच्या रुंझुन आणि पाचशेच्या फ्रेमच्या ऑफरचा भरघोस लाभ घ्या आणि बघूया मनी बँकवर सुद्धा दुपारपर्यंत थोडीशी ऑफर येईल, कारण पहिलं शंभर आपलं कंप्लीट झालेलं आहे, दुसऱ्या शेकड्यामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. तर बघूया त्यावर जर काही ऑफर आली तर ती पण मी देईल तुम्हाला, नाहीतर मनी बँक जरूर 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 करा. तुम्हाला मला माहीत आहे तुम्हाला इन्स्टाला नाहीतर कुठं नऊशे हजार रुपयात मिळेल, माझ्याकडं नाही मिळणार, कारण मी तेवढ्या ऊर्जाच त्यामध्ये घालणार आहे, त्यामुळं माझ्या इथं त्याची किंमत तीच राहील. अनेक जण विचारतायत इन्स्टाला आठशेला आहे का नऊशेला आहे, तर ते छोटे छोटे बॉक्स आहेत, माझा मोठा बॉक्स आहे, हा मोठा बॉक्स इन्स्टाला साडेचार हजार रुपयाला आहे आणि तो माझ्याकडं दोन हजार रुपयाला आहे, आणि तो बॉक्सच पूर्ण वेगळा आहे आणि हा बॉक्सच पूर्ण वेगळा आहे. याची एनर्जी आणि त्याची एनर्जी मॅच करू नका. ज्याला पैशाचंच हे फक्त बघायचं आहे त्यांना खुशाल जावा, टाटा बाय बाय. पण ज्यांना माझी ऊर्जा हवी आहे, एक लाख साठवायची जिद्द ज्याच्यामध्ये आहे, त्यांनी मात्र आपली मनी बँक घ्यायला अजिबात विसरू नका. बघा परमेश्वर तुम्हाला, हा युनिव्हर्स तुम्हाला एवढा पैसा देईल की तुम्ही सुद्धा सहा महिन्यामध्ये त्यामध्ये लाख रुपये साठवू शकता, एवढी तुम्हाला मी पॉवर देईल त्यामध्ये. तर मनी बँक सुद्धा बुक करा, ऑफर मिळाली तर जरूर सांगेल, नाही तर आहे या रेटनं बुक करा. तर चला टाटा बाय बाय. कोणाला जर कशाचा राग आला असेल तर मनापासून सॉरी, पण एवढ्या गोष्टी काही लक्षात ठेवा म्हणजे आपली कामं पटापट होतील.